जे ड्रॅगन फ्रूटमध्ये जी व्हरायटी आहे ती किती महत्त्वाची असते, तर आपण त्याबद्दल आज थोडीशी चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपला ह्या ड्रॅगन फ्रूटचा थाई गोल्ड व्हरायटीचा हा जम्बोचा थाई गोल्ड जम्बो हा या व्हरायटीचा बाग आहे. आता एक दोन वर्ष याला कंप्लीट झालेली आहे. दोन हजार बावीसमध्ये आपण याची लागवड केलेली होती. तर मित्रांनो, व्हरायटी निवडण्या निवडण्याची खूप अतिशय गरजेचं आहे, कारण आपण पाहू शकता माझ्या मागं आता याची वाढ पाहू शकता कशा प्रकारची आहे. आणि आपण प्लॉट पण तिचा जो कलर आहे आपल्या फ्रूट पण पाहू शकता. हे बघा कशा प्रकारची फळाची फ्रूट लागलेली आहे आणि साईज पण कशी आहे हे बघा, गुच्छच लागलेला आहे अशा प्रकारचं हे फ्रूट आहे. आणि साईज बघा, आपल्या फळाची फळाची साईज आहे ती आत्ता आपल्याला तीनशे चारशे पाचशे अशा प अशा झालेली आहे. हे बघा आपल्या फ्रूटच्या पाकळ्या बघू शकतो तुम्ही कशा प्रकारचे आहे ती. हे बघा, आणि गुच्छाचे गुच्छ लागलेले असे खूप. एक प्रत्येक पोलचा जर विचार केला तर आपल्याला प्रति पोल आज जवळपास वीसपासून ते पस्तीस चाळीसपर्यंत फ्रूट एका पोलला लागलेलं आहे. म्हणजे एका पोलाची चार झाडं लावलेली असतात, तर अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक पोलला आपल्या वीसपासून तर चाळीसपर्यंत फळ फळं लागलेले आहे. हे पाहू शकता. आपण काय केलं, आपण एक हाईट जे पोलची जी हाईट आहे ती कमी ठेवलेली आहे. एक पाच फुटीच पोल वापरलेला आहे. पाच फुटी पोल वापरल्यामुळं काय होतं, ड्रॅगन फ्रूटचा महत्त्वाचा विषय काय असतो की एक जर पाहिलं तर आपल्याला एक नव्वद टक्के फळं तुम्हाला दिसेल, वर कोणत्याही प्रकारचं तुम्हाला फळ दिसणार नाही. जरी फळ दिसलं ते फक्त एक दहा टक्के फळं वर दिसतील. हे संपूर्ण फ्रूट जे लागलेले असतात ती ड्रॅगन फ्रूटचे जे जी खालच्या भागात भागात असतात. हे बघा, मित्रांनो, आपण दहा बाय सहा या अंतरावर एका एकरमध्ये सातशे पोल टाकलेले आहे. या सातशे पोलचा जर हिशोब केला तर आपल्याला प्रत्येक पोल आपल्याला कमीत कमी पंचवीस जरी फळ पकडलं तर आपल्याला तरी एक दहा ते बारा किलो आपल्याला प्रति पोलचा ॲव्हरेज मिळणार आहे. आणि हा पहिला स्लॉट आहे या वर्षीचा, आपल्याला दोन हजार चोवीसमधला हा पहिला बार आहे. हे बघा कशा एकदम छान प्रकारे फ्रूट लागलेले आहे. फ्रूटची जी साईज आहे बघा, आता दोन दोन फळं लागलेले, पण फ्रूटची साईज बघा आपल्याला आत्ताच याच फ्रूटच्या आपल्या जवळपास चारशे ग्रामपर्यंत साईज झालेली आहे. आणि कमीत कमी अजून एक आठ दिवस लागेल आपल्याला फ्रूट हार्वेस्टिंगसाठी. तोपर्यंत आपल्याला मिनिमम पाचशे ग्रामचं फळ आपल्याला भेटणार आहे.
आता हे बघा यामध्ये काय झालेलं आहे फरक. आता हे जे हा जो लॉट आहे ह्या लॉटमध्ये आणि ह्या लॉटमध्ये एक चार ते पाच दिवसाचा फरक आहे. म्हणजे ही फुलं एकदा चार पाच दिवस आधी उमललेली आहे आणि ही चार पाच दिवस लेट असल्यामुळे याचा थोडे साईजमध्ये फरक दिसतोय बघा. असं नाही का आपला संपूर्ण प्लॉट जर पाहिला तर एकदम छान प्रकार आहे. आणि तुम्हाला कुठेही जर पाहिलं तर वरच्या जो एक दहा टक्केच फ्रूट वर दिसते. हे संपूर्ण फ्रूट हे त्याच्या आतल्या भागात असतात आणि जे खाली लागलेले असतात. हे बघा, खूप छान प्रकारे साईज होत आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये काही जर मार्केटमध्ये आपल्याला जर चांगल्यापैकी रेट हवा असेल तर ह्या ज्या पाकळ्या आहे ह्या पाकळ्या खूप गरजेच्या आहे. हे बघा किती छान पाकळ्या आहे ह्याच्यावर. तर मित्रांनो व्हरायटी निवडताना काळजी घ्या आणि प्रत्यक्षात बागाला भेट दिल्याशिवाय कोणतीही तुम्ही व्हरायटी असेल काही पण कोणत्याच व्हरायटीचे रोप खरेदी करून प्रत्यक्ष बागाला व्हिजिट करा, पहा नेमकं काय फरक आहे, खरोखर बागेला त्या प्रकारचे फळं लागलेले आहे की नाही ते पण बघा. आता हे बघा हा व्हिएतनामचा जम्बो रेड आहे. हे बघा ह्याची ज्याची साईज आहे हे आता एक जास्त दिवस नाही झाले अजून, याला पंधरा दिवस बाकी आहे. ही थोडी जे रेग्युलर आपल्या बाकीचा जम्बोपेक्षा हा जम्बो थोडासा थोडासा लेट चालतो, म्हणजे आठ दिवसाचा तोडणीमध्ये फरक असतो. आणि आपला हा थाई गोल्ड रेड, यामध्ये फरक काय आहे बघा, आपण हे पाहू शकता व्हिएतनामचा जम्बो हा हा पण दोन वर्षाचा झाड आहे. हे दोन पोल आपले व्हिएतनाम जम्बोचे आहे आणि बाकीचे बघा याची वाढ असेल, ह्याची फळाची संख्या असेल, साईज असेल. हे बघा तीन तीन फळं लागलेले एका जागेवर, तरी पण फळ एकदम खूप छान प्रकार आहे. मित्रांनो अशा प्रकारे जर फ्रूट सेटिंग झाले तर आपल्याला पंचवीस टन ॲव्हरेज काढणं काहीच अवघड नाही. कारण आता जर विचार केला तर बारा तेरा किलो जर आपण प्रति पोल पडला ॲव्हरेज तर आता एकरी सातशे पोल मी एक एकरात बसवलेले आहे आणि सातशे पोलच्या याच्यात बारा तेरा किलोला आपल्याला आठ ते नऊ टन आपल्याला शंभर टक्के पहिल्याच तोडणीला आपल्याला शंभर टक्के आठ नऊ टन निघणार.
हे बघा, आणि या झाडाला कमीत कमी चाळीस फळं तरी असतील. आणि फ्रूट साईज बघा, फ्रूटचं आपल्याला जे सेप आहे तो बघा किती छान प्रकार आहे. जास्त आतमध्ये असल्यामुळं पण जास्त फळं तसे दिसत नाही. हे बघा, हे बघा काय एकदम छान प्रकारचं फ्रूट आहे बघा. ते नवीन कळी पण फुलायला, नवीन जो पुढचा लॉट आहे हा पुढचा लॉट थोडा कमी प्रमाणात आहे पण चांगल्यापैकी आहे. एक प्रतिफल जर विचार केला दहा बारा दहा बारा कळी लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो, चांगल्यापैकी ड्रॅगन फ्रूट चांगलं नियोजन केलं तर चांगल्यापैकी उत्पन्न निघू शकतं. असं नाही की एक स्पेसिफिक आपली एखादी अशीच व्हरायटी का तीच आपल्याला उत्पन्न देऊ शकते, तसं नाही. फक्त आपण नियोजन काय करतो त्यावर पण अवलंबून आहे. व्हरायटी शंभर टक्के व्हरायटीचा फरक पडतो त्याबद्दल नाही, पण मग असं नाही की लगेच व्हरायटीमुळेच तुमचं चांगलं उत्पन्न निघू शकतं. तुम्ही चांगल्यापैकी जर नियोजन केलं, चांगल्यापैकी खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, चांगल्यापैकी नियोजन करा, त्या पद्धतीने तुम्हाला चांगल्यापैकी उत्पन्न भेटू शकतं. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.